Afternoon friends, मी Shrirang Chavhan आपले माझ्या Shrirang Chavhan या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत करतो. आज देखील आपल्यासाठी एक नवीन कॉन्सेप्ट घेऊन आलेलो आहे. ती कॉन्सेप्ट अशी आहे की आपण V1 plus carefully या सुत्रानुसार हजारो वाक्य तयार करू शकतो. कंडिशन काय आहे की क्रियापदाचं हे मुख्य रूप असलं पाहिजे, म्हणजे V1 असलं पाहिजे आणि त्याच्या जोडीला Carefully असलं पाहिजे. आता हा व्ही म्हणजे काय? हा व्ही म्हणजे व्हर्ब. आता या व्हर्बचा अर्थ काय होतो? क्रियापद. या व्हर्बचा अर्थ काय होतो? क्रियापद. मग क्रियापदाचं पहिलं रूप, बरोबर? मग आपण सुरुवातीला इंग्रजीतील क्रियापदाचं पहिलं रूप लिहिणार आणि त्याच्या जोडीला Carefully हा शब्द लिहिणार आणि या दोन शब्दांच्या मदतीने आपण हजारो वाक्य बोलू शकतो दररोज. कसं बघा, पहिलं वाक्य आहे eat carefully, eat carefully full stop. दुसरं वाक्य आहे speak carefully. तिसरं वाक्य आहे dance carefully. चौथं वाक्य आहे go carefully. पाचवं वाक्य आहे come carefully full stop. आता या सर्व वाक्यांचं जर आपण निरीक्षण केलं बघा, eat carefully, speak carefully, dance carefully, go carefully आणि come carefully. तर ईट, स्पीक, डान्स, गो आणि कम हे सर्व क्रियापदाची V1 रूप आहेत, म्हणजे क्रियापदाची मुख्य रूप आहेत आणि त्याच्या जोडीला आपण Carefully हा शब्द वापरलेला आहे. बघा, ईट Carefully काळजीपूर्वक खा, स्पीक Carefully काळजीपूर्वक बोला, डान्स Carefully काळजीपूर्वक नाचा, गो Carefully काळजीपूर्वक जा आणि कम Carefully काळजीपूर्वक या. तर अशा पद्धतीने आपण वाक्य तयार करू शकतो. तर बघा, या ठिकाणी हे जे सुरुवातीला आपण लिहिलेली आहेत ही V1 आहेत आणि त्याच्यानंतर मी काय केलेलं आहे, Carefully शब्द लिहिलेला आहे. तर या सर्व वाक्यातून आपल्याला काय करायचे आहे की कोणतीही कृती करायची असेल, कोणतीही क्रिया करायची असेल, तर यांच्यापैकी कोणतंही काम करायचं असेल तर ते काळजीपूर्वक करा.
Carefully म्हणजे काय? ती क्रिया, ती कृती, ते काम काळजीपूर्वक करा. काळजीपूर्वक जर केलं तर आपल्याला कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही. पुन्हा एकदा वाचून दाखवतो. Eat carefully, काळजीपूर्वक खा. Speak carefully, काळजीपूर्वक बोला. Dance carefully, काळजीपूर्वक नाचा. Go carefully, काळजीपूर्वक जा. आणि come carefully, काळजीपूर्वक या. अशी छोटी छोटी वाक्य आपण आपल्या मुला मुलींना, आपल्या विद्यार्थ्यांना किंवा कुटुंबामध्ये आपण अशा छोट्या छोट्या वाक्यांचा उपयोग करून आपण इंग्रजी बोलण्याचा आत्मविश्वास मिळवू शकतो. अजून पुन्हा काही वाक्य घेतो, लक्षात घ्या. बघा, Run carefully, इकडे बघा बरं का, Run carefully. त्याच्यानंतर help carefully, त्याच्यानंतर drink water carefully, त्याच्यानंतर बघा रीड carefully, त्याच्यानंतर listen carefully. लक्षात घ्या, मी अजून 5 वाक्य फळ्यावर लिहिलेली आहेत. Run carefully, काळजीपूर्वक पळा. Help carefully, काळजीपूर्वक मदत करा, कारण मदत करत असताना आपल्यासोबत धोका होऊ नये, आपली फसवणूक होऊ नये, त्यासाठी help carefully. Drink water carefully, काळजीपूर्वक पाणी प्या. Read carefully, काळजीपूर्वक वाचा. आणि listen carefully, काळजीपूर्वक ऐका. तर अशा प्रकारच्या वाक्यांचा उपयोग करून आपण इंग्रजी बोलू शकतो किंवा इंग्रजीमध्ये अशा प्रकारच्या वाक्यांचा आपण उपयोग करू शकतो. पुन्हा वाचून दाखवतो. Run carefully, काळजीपूर्वक पळा किंवा धावा. Help carefully, काळजीपूर्वक मदत करा. Drink water carefully, काळजीपूर्वक पाणी प्या. Read carefully, काळजीपूर्वक वाचा किंवा वाचन करा. आणि listen carefully, म्हणजे प्रत्येक गोष्ट, प्रत्येक कृती आपल्याला काळजीपूर्वक करायची आहे. आणि ही कृती जर आपण काळजीपूर्वक केली तर आपण अशा प्रकारच्या छोट्या दैनंदिन संभाषण, दैनंदिन कॉन्व्हर्सेशनमध्ये उपयोग शकतो.